रुग्णवाहिका मिळाली नाही आणि म्हणून मुंबईत एकाचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. आकाशवाणी सोलापूरमधील आमदार निवासात चंद्रकांत धोत्रेंचा मृत्यू झालाय. रात्री 11:15 वाजता त्यांना हार्ट अटॅक आला. त्यांच्या नातेवाईकांनी 108 नंबरवर कॉल करून रुग्णवाहिका मागवली, पण रुग्णवाहिका वेळेत पोहोचली नाही आणि त्यामुळे आमदार निवासाच्या खाली असणाऱ्या पोलीस व्हॅनमधून त्यांना सेंट जॉर्ज हॉस्पिटलला नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.
सोलापूर उत्तरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आमदार निवासामधील खोलीमध्ये एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. चंद्रकांत धोत्रे असं त्या कार्यकर्त्याचं नाव आहे. मी सध्या सोलापूरमधील चंद्रकांत धोत्रे यांच्या घराबाहेर थांबलेलो आहे. आपण बघू शकता, अतिशय शोकाकुळ वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यांचे कुटुंबीय आपल्यासोबत सध्या आहेत. काय सांगाल, भाजपचे एक हाडाचे कार्यकर्ते, त्यांना आज जीव गमवावा लागलेला आहे. नेमका काय प्रकार घडला होता, कशामुळे मृत्यू झाला?
की तिथे आमचे मोठे बंधू वडिलांसंग होते. 108ला कॉल करत होते ॲम्ब्युलन्सला. ते एक ॲम्ब्युलन्स येण्याच्या ह्याच्यामध्ये नव्हते. वारंवार not reachable हेच हे दाखवत होते. तरी वेळ वेळ होत होता म्हणून डिपार्टमेंटची पोलिसांची मदत आपल्या वडिलाला त्या पोलिसाच्या गाडीतनं दवाखान्यात नेण्यात आलं, पण वडिलाला दवाखान्यात वाटेतच मृत्यू घोषित असं डॉक्टरांनी सांगण्यात आलं.
साधारण किती वेळ तुम्ही ॲम्ब्युलन्सला कॉल करत होतात आणि जर वेळेत ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर काय प्रकार घडला?
ॲम्ब्युलन्स तर वेळेत आली असती तर वडिलाचा माझ्या प्राण वाचला असता. ॲम्ब्युलन्सला वारंवार फोन करत होते, पण काय त्याचा रिस्पॉन्स मिळत नव्हता. Not reachable call ते असं काय तर काय त्यांचं सांगत होते. पण ॲम्ब्युलन्स तर वेळेत आली असती, आज आमच्या वडिलाचा प्राण वाचला असता. असंच आमच्या वडिलाचं कसं झालं, दुसऱ्या व्यक्तीचं कोणाचं होऊ नये की आपल्या निवासस्थानी, आमदार निवासस्थानी तिथे एक ॲम्ब्युलन्स कंटिन्यू 24 तास तिथं सेवा करण्यासाठी राहावं आणि डॉक्टरांची बी एक टीम राहावं तिथं.